पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरातील सरदार पेठ व हलवाई चौक येथे असलेल्या अमोल jeweller and sons private limited या सोन्याच्या दुकानावर पहाटे 4च्या सुमारास धाडसी दरोडा टाकण्यात आला. 4 ते 5 जणांच्या टोळीने अत्याधुनिक कटरच्या सहाय्याने शटर उचकटून आत प्रवेश करून लाखो रुपयाचे सोने चांदीचे दागिने लंपास केले. दरोडेखोरांनी आधी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे वाकडे केले, काहींच्या वायरी कापल्या तर काही कॅमेरे तोडून टाकले. त्यानंतर त्यांनी दुकानातील सुरक्षा ग्रिल व काउंटरची काच फोडली. सोन्याचे दागिने आणि चांदीचे पैंजण असा मोठा ऐवज चोरून नेण्यात आला. घटना दुकानातील कॅमेऱ्यात कैद झाली. दरम्यान स्थानिकांना संशय आल्याने त्यांनी आरडाओरडा केला. दुकानदार वैभव जोशी यांनी गॅलरीतून पाहून दरोडेखोरांना आवाज दिला. त्यामुळे चोरटे घाईघाईने कारमधून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच शिरूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदेश केंजळे, उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले यांनी घटनास्थळी धाव घेतली. पुणे ग्रामीण गुन्हे शाखा रांजणगाव व शिरूर पोलीस पथकांनी संयुक्त तपास सुरू केला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे दरोडेखोरांचा शोध सुरू केला असून या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे.